नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेची परिपूर्ण माहिती अगदी हातात टॅब मिळेपर्यंत खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे आजच आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल description बॉक्समध्ये लिंक देण्यात आले आहे, ते जॉईन करून ठेवा, जेणेकरून संपूर्ण माहिती आणि मदत तुम्हाला मिळून जाणार आहे. तर महाज्योती मोफत टॅब योजनेसाठी आज 20 तारीख आहे, तर आज अंतिम मुदत देण्यात आली होती. तर याच्यामध्ये आता मुदत वाढते की नाही या संदर्भात आज दिवसभरामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी मेसेज, कॉल आणि त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल या ठिकाणी देखील मेसेज केलेले आहेत. त्यामुळे अनेक विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे बोनाफाईड नाही आहे किंवा काही विद्यार्थ्यांचा अजून राऊंड बाकी आहे, त्यांची पावती सबमिट करायची बाकी आहे. मग अशा वेळी काय करायचं? आम्ही त्यांना सांगितलं आहे की तुम्ही लॉग इनच्या माध्यमातून जे काय डॉक्युमेंट आहे ते तुम्ही सबमिट करा आणि पुन्हा जर मुदतवाढ झाली तर पुन्हा तुम्ही सेम नंबरने लॉग इन करून तुमचा फॉर्म आहे तो एडिट करू शकता. आतापर्यंत पोर्टलवरती पाहिलं असता आज देखील आम्ही एक फॉर्म भरला तर साधारणतः 1,04,000 पेक्षा जास्त अर्ज सध्या पोर्टलवरती सबमिट झालेले आहेत. तर याच्यामध्ये 1,04,000 अर्ज जर आले असतील किंवा त्याच्यापेक्षा देखील अजून जास्त अर्ज जाणार आहेत, तर याच्यामध्ये सगळ्याच विद्यार्थ्यांना टॅब मिळत नाहीये. तर ठराविक मेरिट लिस्ट लागली जाते. याच्यामध्ये ग्रामीण असेल, शहरी असेल, तर ज्या मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव येणं गरजेचं आहे. जर नाव आलं तरच तुम्हाला महाज्योतीमार्फत मोफत टॅब मिळतो, दररोज 6 GB internet मिळतं आणि सोबत जेई नीट पुस्तक संच जी योजना आहे ती देखील सुरू होणार आहे. याच्या संदर्भात देखील माहितीपर व्हिडिओ वेगळा अपलोड केला जाईल. त्यामुळे सध्या तरी अनेक विद्यार्थी विचारत होते की मुदतवाढ होणार का, तर मुदतवाढ होणे ही आपल्या हातामध्ये नसते, परंतु आपण सांगत आहोत की विद्यार्थी हित लक्षात घेता मुदतवाढ होणे अपेक्षित आहे. आज सुट्टी असल्यामुळे या ठिकाणी मुदतवाढी संदर्भात घोषणा झाली नाही आहे. जर मुदतवाढ झाली तर उद्या या संदर्भातलं परिपत्रक पोर्टलवरती येणार आहे. तर अशा प्रकारे आतापर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेले आहेत त्यांनी प्रॉपर सबमिट जर अर्ज केले असतील तर तुमचा विचार मेरिट लिस्टसाठी होणार आहे, परंतु तुमचं सिलेक्शन होणार की नाही हे मात्र आपण सांगू शकणार नाही आहे. तर हे संपूर्ण राईट्स आहेत किंवा अधिकार आहेत ते महाज्योती नागपूर अंतर्गत राखीव ठेवले जातात. तर अशा प्रकारे महाज्योतीमार्फत मुदतवाढ झाली तर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. तर मेरिट लिस्ट कधी लागणार अशा प्रकारचा प्रश्न देखील विद्यार्थी विचारत होते. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जी अर्जाची मुदत आहे ती संपली पाहिजे, कारण का जोपर्यंत अर्जाची मुदत संपत नाही आहे तोपर्यंत मात्र ही मेरिट लिस्ट संदर्भात कोणतीच अपडेट देता येणार नाही आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सध्या तरी मुदतवाढ होण्याची शक्यता जास्त आहे आणि जरी मुदतवाढ झाली तर जुलै अखेरपर्यंत ही मुदतवाढ होण्याची शक्यता आहे आणि येणारी मुदतवाढ ही अंतिम मुदतवाढ असू शकते. तर मुदतवाढ झाली तर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.